हे नाही त्यांच्याकडे मुद्दाच कुठला नाही, फक्त सारखं म्हणायचं आम्हाला संस्था वाचवायची, आम्हाला संस्था विकली कोणी हे तरी एकदा सांगा. तुम्ही सभासद माळेगाव कारखान्याचे इतके अग्रेसिव्ह आणि स्वतःचा प्रपंच जपणारी मंडळी, तिथं एक चुकीची गोष्ट घडली तर एकोणीस हजार सभा सभासदापैकी अकरा हजार सभासद तिथं आमच्या अंगावर येतील, तर आम्हाला खात्री नाही या गोष्टीची. आणि तिथं ह्या बोर्डाने आता आम्ही त्यांचे समजा आमचा त्यांचा वाद झाला, आम्ही त्यांच्यापासून बाजूला निघालो, परत आमच्या काय ज्या अडचणी होती त्या काळच्या सांगायसारख्या नसतात सगळ्याच गोष्टी. तिथं आदरणीय दादांनी आम्हाला सगळ्यांनाच अतिशय चांगली साथ दिली, आम्ही वाचलो, बुडता बुडता वाचलेली मंडळी आम्ही त्यातले आहेत बघा इथं आमची चार नावे तिकडे. दर पाच वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीसाठी दोन्ही पार्टीचे लोक तुमच्याकडे येतील, तुमच्याशी बोलतील, त्यांच्या भूमिका सांगतील. पण माझ्याकडे काही अनुभव आहेत. मी दोन हजार पंधरा ते वीस समोरच्या पार्टीबरोबर काम केलं ना, आणि आम्ही त्यावेळेस पार्टी समजा आमची बहुमताने निवडून आली, पण ज्या लोकांनी ती पार्टी निवडून आणली दोन हजार पंधरा साली, आम्ही आमचा एक गट होता आठ नऊ जणांचा, त्यापैकी पहिल्यांदा थोडेसे आम्ही स्पष्ट बोलणारी मंडळी, चुकल त्याला चूक म्हणणार, बरोबर त्याला बरोबर म्हणणारी मंडळी, त्यांना आम्ही काही गोष्टींना विरोध केला. पहिला बळी रामदास आठवले, राजाभाऊ बुरुंगले, हर्षलच्या मंडळी काय ना उज्ज्वला कोकरे आणि बाळासाहेब गवारे, आपल्याबरोबर निवडून आलेल्या पार्टीला, आपल्याबरोबरच्या विश्वासाने मदत करणाऱ्या मंडळींना जर ही मंडळी विश्वासाने वागवत नसतील, त्यांचं निलंबन करत असतील, तर सभासदांच्या बरोबर त्यांना किती प्रेम असेल. आम्ही त्यांच्याबरोबर संचालक म्हणून त्यांच्याबरोबर प्रत्येक गोष्टीत खांद्याला खांदा लावून अगदी ऊस आंदोलनापासून सुरुवातीपासून आम्ही काम केलं आणि आम्हाला त्याचं फळ काय मिळालं तर आमच्या चार जणांना त्यांनी एका मिनिटात कट. मग तुम्हाला काय सांग, त्यांच्याकडून ट्रीटमेंट मिळत. आणि नेहमीची पद्धत, त्यांनी आले की म्हणायचं संस्था वाचवायची, कुणी विकली संस्था, सत्तर वर्षाची भाऊ संस्था झाली आहे, सत्तर वर्ष ह्या संस्थेला पूर्ण होत आहेत. माझा ते जन्म बी नव्हता त्या वर्षी. ज्या मंडळींनी स्थापन केली त्यातली फार थोडी मंडळी शिल्लक आहे. पण काही काम म्हणजे स्वतः हे नाही त्यांच्याकडे मुद्दाच कुठला नाही, फक्त सारखं म्हणायचं आम्हाला संस्था वाचवायची, आम्हाला संस्था विकली कोणी हे तरी एकदा सांगा. तुम्ही सभासद माळेगाव कारखान्याचे इतके अग्रेसिव्ह आणि स्वतःचा प्रपंच जपणारी मंडळी, तिथं एक चुकीची गोष्ट घडली तर एकोणीस हजार सभा सभासदापैकी अकरा हजार सभासद तिथं आमच्या अंगावर येतील, तर आम्हाला खात्री नाही या गोष्टीची.
आणि तिथं ह्या बोर्डाने आता आम्ही त्यांचे समजा आमचा त्यांचा वाद झाला, आम्ही त्यांच्यापासून बाजूला निघालो, परत आमच्या काय ज्या अडचणी होती त्या काळच्या सांगायसारख्या नसतात सगळ्याच गोष्टी. तिथं आदरणीय दादांनी आम्हाला सगळ्यांनाच अतिशय चांगली साथ दिली. आम्ही वाचलो, बुडता बुडता वाचलेली मंडळी आम्ही त्यातले आहेत बघा, इथं आमची चार नावे तिकडे अशी आम्ही मंडळी आणि त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेतलेले आम्ही मंडळी आहोत. कारखान्याने किती पैसे, बाळासाहेब भाऊंच्या काळातलं दोन हजार सात ते पंधराचं बोर्ड गेलं आणि रंजन काकांच्या हातातलं बोर्ड आलं. पहिल्या वर्षी कांडेबिलाला कात्री, कांडेबिलच दिलं नाही. त्याच्यावर आपला वाद झाला. कशावर वाद झाला आपला? कांडेबिल द्या, सभासदांची रास्त मागणी असती, सभासद वाट बघतो. शंभर रुपये बाब होती आपल्या त्यावेळेस. मुलांच्या शाळा असतात, रानातल्या मेहनती लागणीसाठी देणारे पैसे. आणि त्यांनी पहिला घाव आम्ही पैसे मागितले म्हणून ह्या गोष्टीचा तुमच्यावर घातला. तर सभासदांचे शंभर रुपये बुडले. आम्ही कोणासाठी मांडलो? आम्हाला तुमच्याबरोबर मिळालेच असते. अशी ही मंडळी येऊन काहीही सांगते तुम्हाला, काय त्यात म्हणजे बोलायसारखं खरं तर नाही, उपयोग नाही. मोठी माणसं आहेत सगळी. पण कारखाना कसा वाचवायचा आहे ही ह्या बोर्डाने गेल्या पाच वर्षात तुम्हाला अगदी क्लिअर दाखवलं आहे. त्यांच्या त्या बोर्डापेक्षा यावर्षी आपल्याला ह्या पाच वर्षात बाराशे ऐंशी रुपये जास्तीचा दर मिळालेला आहे. या संचालक मंडळाने शेवटच्या तीन सरासरी हा आणि या संचालक मंडळाने शेवटच्या तीन वर्षात महाराष्ट्रातला विक्रमी एक नंबरचा भाव दिलाय. तुम्ही त्यावेळेच्या क्लिप पाहिल्या असतील, रस वाहतोय, मोलॅसिस वाहतोय, बग्यास पडतोय, काहीही होत होतं. आज तुम्ही कधी बी या, नवीन उभा केलेल्या कारखाने इतकी टापटीप स्वच्छता आणि कुठेही वेस्टेज नाही. मी सांगतो कारण आपल्याला वाईट खपतच नाही, त्यामुळे मी ही बोलतोय तुम्हाला की येणाऱ्या मंडळींना विचारा तुमच्या काळात काय झालं, रिकव्हरी ओळखायची सोपी कोण, त्या काळातली रिकव्हरी विचारा आणि आजची रिकव्हरी बघा. दिलेले पैसे विचारा, तुम्ही कांडे पेमेंट का दिलं नाही विचारा. भाऊ आपल्याला असं वाटलं होतं की ह्यावेळेस बी आमच्यावरती अडचण येईल, पुढचं कोणी येईल माहीत नाही, पण म्हणून ह्या बोर्डाने अगोदर महिनाभर तुम्हाला दोनशे रुपये कांडे बिलाची हमी दिली सगळ्यांना तुम्हाला. आता आम्हाला तेच वाईट वाटत नाही, तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत, कदाचित दहा पंधरा तारखेला मिळू शकतात. हा पंधरा तारखेच्या पूर्वी तुम्हाला ते पेमेंट मिळेल. मग आधी केले मग सांगितले, असे हे बोर्ड आहे. या बोर्डात नवीन संचालक एक अगदी पहिल्यांदा संचालक झाले, हुशार मंडळी सगळी, आणि आमच्यासारखे दोन दोन टर्म केलेले संचालक आहेत, भाऊंच्यासारखे अठ्ठावीस तीस वर्ष मदन नाना आहेत, राजाभाऊ डाऊन पाटील शेतकऱ्यांच्यासाठी काय काय केलं राजाभाऊ सांगा ना, आंदोलन वगैरे करणारी मंडळी तुमच्या भागातली. साधं फक्त एक गणित त्यांना विचारा, आम्हाला काय विचारायचे ते विचारा, इथं उत्तर देणारे आमच्याकडे भरपूर मंडळी. काय कमी दिलं काय जास्त दिलं तुम्हाला सगळं मिळेल. आरोग्य विमा दिला, मिश्रखत देतोय आपण, मिश्र खताच्या तर किती अडचणी तुम्हाला सांगायचं नाही. ड्रीप देतोय आपण विद्यार्थ्यांना, कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला असेल, इंग्लिश मिडियमला असेल, हजार दीड हजार रुपये प्रवेश मिळतोय. आपल्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांना इतक्या सुविधा माळेगाव सोडून आपल्या शेजारच्या कारखान्यावरही कुठं नाही. हे तुम्ही आता जाणकार मंडळी सगळी. मग आम्ही यापेक्षा अधिकचे चांगलं काम करायसाठी अजितदादांच्या नेतृत्वाखाली निळकंठेश्वर पॅनल आता उभं राहतंय आणि आपल्याकडं विनंती करायला आम्ही आलोय की अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी, अजितदादांना तालुक्याचा अधिकाधिक विकास करण्यासाठी या पॅनलला आपण मतदान द्यावं.